नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत साजूक तुपातला गाजराचा शिरा कसा बनवायचा. नेहमी गाजरापासून गाजराचा हलवाच का बरं तयार करायचा? मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा हा गाजराचा शिरा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. साखर न वापरता आज आपण हा शिरा तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गाजर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका छोट्या किसणीच्या साहाय्याने इथे आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. साधारण तीन ते चार गाजर इथे मी छोट्या किसणीने किसून घेणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीने अगदी पातळ असा गाजराचा किस इथे तयार झालेला आहे. इथे मी चार गाजर किसून घेतलेले आहेत. आता हे किसून घेतलेले गाजर इथे आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचे आहेत, जेणेकरून इतर पदार्थ आपण घेताना या वाटीने आपल्याला मोजून घेता येईल. आता इथे मी याच वाटीने दोन वाटी हा गाजराचा किस मोजून घेतला आहे. आता आपण इतर साहित्यसुद्धा याच वाटीने मोजून घेणार आहोत. आता इथे आपण दोन वाटी हा गाजराचा किस मोजून घेतलेला आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला किसून घेतलेला हा संपूर्ण गाजराचा किस यामध्ये घालायचा आहे. आता जोपर्यंत पाण्याचा अंश कमी होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे गाजर तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे मी मंद आचेवरती एक चार ते पाच मिनिटांपर्यंत हे किसलेलं गाजर छान असं तुपावरती भाजून घेतलेलं आहे. यामधील पाण्याचा अंश हा संपूर्ण नाहीसा झालेला आहे. आता हे भाजून घेतलेला गाजराचा किस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता हा भाजलेला किस या प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण हा किस एका साईडला ठेवून देऊया. आता ज्या पॅनमध्ये आपण हा गाजराचा किस तुपामध्ये परतून घेतला त्याच पॅनमध्ये आणखीन एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण किसलेलं गाजर मोजून घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. इथे मी मोठा रवा वापरलेला आहे. आता हा रवासुद्धा इथे आपण तुपामध्ये छान असा परतून घेणार आहोत. आता हा भाजून घेतलेला रवा आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे आणि यामध्ये दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपण साखर न वापरता गुळाचा वापर करणार आहोत. आता ज्या वाटीने आपण गाजराचा किस घेतला, ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ इथे आपल्याला घ्यायचा आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला गूळ संपूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त इथे आपण हे गॅसवरती ठेवणार आहोत. यामधील गूळ पूर्णपणे संपूर्ण विरघळल्यानंतर लगेचच इथे आपण हे भांडं काढून घ्यायचं आहे. आता आपण गाजराचा किस जो तुपामध्ये परतून घेतला होता तो संपूर्ण किस आपल्याला या रव्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण इथे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटांसाठी थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. हे परतून घेतल्यानंतर आता आपण जे गुळाचे पाणी गरम करून घेतलेलं आहे ते गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. संपूर्ण गुळाचे पाणी इथे मी यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला पाणी कमी पडत आहे असं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाण्याचा आणखीन वापर करू शकता. गरजेनुसारच यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता याला एक छान वाफ येईपर्यंत इथे आपण तडका पॅनमध्ये एक दोन चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे मी बारीक चिरून घेतलेले बदाम, थोडेसे काजू, दोन विलायची आणि थोडेसे किशमिश यामध्ये घातलेले आहेत. आता हे तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याला गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत इथे आपण हे तुपामध्ये छान असं परतून घेणार आहोत. तर पाहू शकता याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आपण हे ड्रायफ्रूट साईडला काढून घेऊयात. तोपर्यंत याला देखील छान अशी वाफ आलेली आहे. आता वाफ छान आल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर आपण जे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत ते आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी यावरती आपल्याला अगदी थोडंसं जायफळ किसून यावरती घालायचं आहे आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असा साजूक तुपातला गाजराचा शिरा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा असाच याच पद्धतीने हा शिरा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.